संबोधी अकादमी व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमान दिनांक 25 मे रोजी बुद्ध लेणीच्या पायथ्याशी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून इच्छुकांनी नोंदणी करण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
संबोधी अकादमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील ऐतिहासिक बुद्धलेणीच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन माननीय समाजभूषण डॉ भीमराव हत्तीअंबीरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. सदरील सामूहिक विवाह सोहळ्यास देश विदेशातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मंगल परिणय विधी पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर, बुद्धलेणी छत्रपती संभाजीनगर व भिक्खू संघ यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. संबोधी अकादमीच्या परभणी येथील विवाह सोहळ्यात आजपर्यंत 2000 पेक्षा अधिक तर छत्रपती संभाजीनगर येथे मागील 2 वर्षात झालेल्या विवाह सोहळ्यामध्ये 200 जोडपी विवाहबद्ध झालेली आहे. या विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या जोडप्यास महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत कन्यादान योजनेअंतर्गत रुपये 20,000चे अनुदान मिळणार आहे. तसेच संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीने वधूवरांना शुभ्र वस्त्र, सर्वांना सुरुची भोजन, वाजंत्री आदी सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. तरी इच्छुकांनी 20 मे 2025 पर्यंत संबोधी अकादमी महाराष्ट्राचे कार्यालय, संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र, पहिला मजला, निर्माण भारती सिटी सेंटर, शासकीय ग्रंथालयासमोर, निराला बाजार, छत्रपती संभाजीनगर येथे संपर्क करावा असे आवाहन करण्यात येत आहे. वधूवर नोंदणीसाठी मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण तर मुलाचे वय 21 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. वयाचा पुरावा म्हणून TC, जन्म प्रमाणपत्र यापैकी एक पुरावा, 4 पासपोर्ट फोटो, जातीचे प्रमाणपत्र, वधूवराचे रहिवासी प्रमाणपत्र नोंदणी अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.